नमस्कार मित्रांनो, मी अश्विनी जाधव आज तुमच्यासमोर सादर करते कवी विंदा करंदीकर यांची अतिशय सुंदर प्रेम कविता. कवितेचे शीर्षक आहे थोडी सुखी थोडी कष्टी. फार दिवसांनी आली माघारीन माहेराला, फार दिवसांनी आली माघारीन माहेराला, स्टेशनात भेटलानी ओळखीचा टांगेवाला. फार दिवसांनी आली माघारीन माहेराला, स्टेशनात भेटलानी ओळखीचा टांगेवाला. ओळखीचा वाटला तो कोण कोटचा ही भ्रांत, ओळखीचा वाटला तो पण कोण कोटचा ही भ्रांत. हसला तो ओळखीने आणि चढली ती आत. नाही वळविली त्याने पुन्हा दृष्टी तिच्याकडे, नाही वळविली त्याने पुन्हा दृष्टी तिच्याकडे. भरदार सुटे घोडा आणि चाबूक कडाडे. ओळखीचे आले वाडे, आली आली गेली शाळा. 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 अगं बाई, तोच हा का? तिला चंदू आठवला. आठवले सारे सारे, आठवले त्याचे डोळे. आठवले सारे सारे, आठवले त्याचे डोळे. आणि तिच्या काळजात काही थरारून गेले. फारा दिवसांनी आली माघारीन माहेराला, फारा दिवसांनी आली माघारीन माहेराला. गल्लीतल्या घरापुढे त्याने टांगा थांबविला. नाही वळविली त्याने पुन्हा तिच्याकडे दृष्टी, नाही वळविली त्याने पुन्हा तिच्याकडे दृष्टी. माहेराला भेटली ती थोडी सुखी थोडी कष्टी, माहेराला भेटली ती थोडी सुखी थोडी कष्टी.